मित्रांनो, मी एक ट्रक चालक आहे. माझं नाव आहे दादाराजे भोसले. मी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका छोट्याशा खेडेगावातला बिजवडी गावचा रहिवासी. परंतु मी माझ्या पोटा पाण्याची सोय व्हावी, माझं कुटुंब वाऱ्यावरती जाऊ नये, माझ्या कुटुंबाच्या पोटा पाण्याची सोय व्हावी, त्या मुलांच्या शिक्षणाच्या खर्चाचं सोय व्हावी म्हणून मी ह्या ट्रक चालकाचं काम करतो. आज मी पूर्ण भारतभर फिरत असतो ट्रक चालकाचं, ट्रक चालवत असताना. तर पूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना आमच्या असं लक्षात येतंय की पूर्ण भारतातील जे स्टेट आहे ते कुठल्याही स्टेटमध्ये जावा, आंध्र प्रदेशमध्ये जावा, तेलंगणामध्ये जावा, तमिळनाडूमध्ये जावा, कर्नाटक राज्यामध्ये जावा, गुजरात राज्यामध्ये जावा, तिकडं MPमध्ये जावा, UPमध्ये जावा, परंतु आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत बघा, वानागोरी टोल प्लाझा हा कर्नाटक राज्यातील चित्रदुर्ग या ठिकाणी आहे. या ठिकाणी कुठल्याही पोलिसांचा त्रास नाही, कुठल्याही हवालदारांचा त्रास नाही, कुठल्याही ट्रॅफिकवाल्याचा त्रास नाही. का कारण सांगतोय, ज्यावेळेस आम्ही टोल नाका पास करतो, आम्ही गाडी चालवून थकलेलो असतो, अक्षरशः आमच्या अंगाची लाही लाही झालेली असते, आमच्या अंगातून अगदी एकदम वेदना चालू असतात 100-200 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर. हा कंटाळा घालवण्यासाठी आम्ही टोल नाका पास केल्यावर ज्या चहाच्या टपऱ्या असतात, अशा ज्या अशा चहाच्या टपऱ्या असतात, अशा चहाच्या टपऱ्यावरती किंवा पानपट्टीवरती आम्ही चहा पिण्यासाठी थांबतो आणि चहा पिण्यासाठी थांबल्यानंतर आमचा 10-20 मिनटं तिथं थांबल्यानंतर आम्ही फ्रेश होतो, कंटाळा आमच्या अंगातील घालवतो, चहा पितो किंवा आणखी काय बिस्किट असतील, काय असतील असं तत्सम पदार्थ घेऊन आम्ही फ्रेश होण्याचा प्रयत्न करतो. तर कुठल्याही बाकीच्या स्टेटमध्ये, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये, तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये कुठल्याही टोल नाक्याच्या आजूबाजूला गाड्या उभ्या केल्यानंतर ट्रॅफिक पोलीसवाले असतील किंवा सिटी पोलीसवाले असतील, ग्रामीण पोलीसवाले असतील, कुठलाही आम्हाला ड्रायव्हर भावांना कुठलाही कसलाही त्रास देत नाहीत, कुठलाही चलान काटत नाहीत. परंतु हीच जर आम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही टोल नाक्यावरती थांबलो, टोल भरून आम्ही रितसर टोल भरून जर आम्ही चहा पाणी करण्यासाठी थांबलो किंवा आमचा कंटाळा घालवण्यासाठी 10-20 मिनिटासाठी आराम करायसाठी जर थांबलो, तर हे महाराष्ट्रातील ट्रॅफिक पोलीसवाले, भिकार ट्रॅफिक पोलीसवाले आवर्जून आम्हाला त्रास द्यायला येतात. आमच्या गाडीचा फोटो काढायचं चालू करतात, आमचा फोटो काढायचं चालू करतात, आम्हाला दमदाटी करतात, आम्हाला ब्लॅकमेल करून चिरीमिरीसाठी ब्लॅकमेल करतात.
100-200 रुपये घेण्यासाठी आमचा फोटो काढायचं नाटक करतात, आमच्या गाडीचा फोटो काढायचं नाटक करतात आणि हेच पैसे आपल्या स्वतःच्या संसारासाठी वापरतात. मित्रांनो, मला हे सांगा, त्यांना एवढा हजारो 50, 60, 70 हजार रुपये पगार असताना सुद्धा आम्ही जी ड्रायव्हर बंधू 14-15 हजार रुपये महिन्यामध्ये काम करतो किंवा 2,500-2,500, 3-3 हजार किलोमीटर आम्ही गाडी चालवतो, महिन्याचं 14-15 हजार कसे तरी आम्हाला मिळतात. उपाशी पोटी आम्ही अर्ध्या उपाशी पोटी काम करतो, दिवस रात्र मेहनत करतो, रात्रीची गाडी चालवतो, दिवसा गाडी चालवतो. असं करत असताना हे महाराष्ट्रातील भिकार ट्रॅफिक पोलीसवाले आमच्याकडून 100-200 रुपये घेण्यासाठी आमच्या पाठीमागं पाठीमागं फिरतात. आमचं तर हे ट्रॅफिक पोलीसवाले आम्हाला नाहक त्रास देतात. नाहक त्रास देऊन आम्हाला आमच्याकडून पैसे उकळतात आणि आम्हाला मानसिक त्रास देतात, आम्हाला शिव्या देतात, आम्हाला दुटप्पीपणाची वागणूक देतात. मित्रांनो, मला सांगा, आम्ही ट्रक चालक जसे शेतकरी देशाची सेवा करतात, अन्नधान्य पिकवून जगाचं पोट भरतात, देशाचं पोट भरतात, त्याच प्रकारे आम्ही देशाची ट्रक चालक सर्व मिळून इकडचा माल त्या स्टेटमध्ये नेतो, त्या स्टेटचा माल दुसऱ्या स्टेटमध्ये नेतो आणि देशाची सेवा करतो. आणि देशाची सेवा करत असताना जर आम्हाला ह्या महाराष्ट्रातील ट्रॅफिक पोलीसवाल्याकडून जर असा नाहक त्रास होत असाल तर ह्याला जबाबदार कोण? आज दुसऱ्या कुठल्याही स्टेटमध्ये कुठलाही आम्हाला पोलिसांचा त्रास नाही. ते पोलीस बंधू आमच्याशी सौजन्याने वागतात. जर आम्ही चुकलो असलो किंवा आम्हाला जर रस्ता सापडत नसला तर ते स्वतःहून आम्हाला ते रस्ता दाखवण्याचं काम करतात, आम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. पण महाराष्ट्रातील भिकार ट्रॅफिक पोलीसवाले आमच्या जवळ लगेच येतात. आम्ही थोडं जरी थांबलो टोल नाक्यावरती चहा पाणी पिण्यासाठी तर लगेच येतात, फोटो काढायचं नाटक करतात, आम्हाला तिथनं हुसकावून लावतात, आम्हाला शिवीगाळी करतात, आमच्याकडून 100, 200, 500 रुपये उकळतात. हे कशासाठी? पण माझा असा तळतळत आहे सर्व ड्रायव्हर बंधूंच्या माध्यमातून की हे पैसे त्यांना जाया जाणार नाहीत आणि जातही नसतील. कारण आम्हाला जर भूक लागली तर 40, 50 ते 70 किलोमीटरपर्यंत आम्ही जेवण कुठं कमी किमतीत भेटतं या ठिकाणी आम्ही भूक लागली असताना सुद्धा तिथपर्यंत कमी किमतीत भेटतंय म्हणून पोचतो आणि तिथे जाऊन जेवण करतो. परंतु हे जे आमच्याकडून 100-200 रुपये घेतात त्याचा त्यांना इतका आमच्याकडून तळतळाट लागणार आहे किंवा लागत असेल, आमच्या तोंडून यांना लाखोलेच्या शिव्या जातात.
आमच्याकडून 200 रुपये घेतलं तर 200 तरी शिव्या आमच्या तोंडातून त्यांना जातात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण महाराष्ट्रातील ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी एवढं लक्षात घेतलं पाहिजे की बाहेरच्या स्टेटवाले कुठलेही हवालदार, पोलीसवाले, ट्रॅफिकवाले ड्रायव्हरांना त्रास देत नाहीत, मग आपण का त्रास ह्या ड्रायव्हरांना द्यावा? तो पेस जो असतो टोल नाक्याच्या पाठीमाग आणि टोल नाक्याच्या पुढं, तो आराम करण्यासाठी थोडा तरी पेस असतो का? तर तिथं टपरे असतात, चहाच्या टपऱ्या असतात, नाश्त्याच्या टपऱ्या असतात. जर आम्हाला तिथं तुम्ही थांबून देत नसाल तर त्या टपऱ्या तिथं नसाव्यात, त्या टपऱ्या तिथून त्या काढून टाकाव्यात. आणि टपऱ्या काढून टाकल्यानंतर आम्ही तिथं थांबण्याचा विषयच येत नाही. आम्ही कुठेतरी लांब पुढं जाऊन थांबू, आम्ही आराम आमचा करू, आमचा कंटाळा घालवू, आम्ही चहा पाणी पिऊ, काही करू. पण तुम्हाला जर आम्हाला त्या टोल नाक्याच्या आजूबाजूला थांबू द्यायचं नसेल तर तिथल्या टपऱ्यासुद्धा तुम्ही तिथं ठेवू नका. त्या जर टपऱ्या नसतील तर आम्ही थांबणार नाही, पण त्या जर टपऱ्या असतील तर रात्रीचं बेरात्रीचं आम्ही थांबणारच चहा पाण्यासाठी, कंटाळा घालवण्यासाठी. तर महाराष्ट्रातील ट्रॅफिक पोलीसवाल्यांनो, एवढं लक्षात घ्या की आमच्या ड्रायव्हर बंधूंचा तुमच्या